नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी असं चिकन रस्सा बनवणार आहोत. म्हणजे आपण एकदम घट्ट नाही किंवा एकदम पातळ नाही, मीडियम असं चिकन रस्सा बघणार आहोत. छान असा तर्रीदार चिकन रस्सा आपण आज बनवणार आहोत. खूप छान लागतो आपला हा चिकन रस्सा आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे आपला चिकन रस्सा बनवण्याची. तर आता आपला चिकन रस्सा कसा बनवायचा ते आपण बघूयात. तर आपला चिकन रस्सा बनवण्यासाठी इथे मी आहे ना चिकन घेतलेलं आहे. तर चिकन जे आपलं आहे ते अर्धा किलो इतकं आहे. मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता आपलं चिकन जे आहे ते आपलं मॅरिनेट वगैरे काही करून ठेवायचं नाही आहे. तर त्यानंतर इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. तर कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर गॅस स्लो करून आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. मस्त असं लाल तिखट घालून घ्यायचं तेलामध्ये, म्हणजे छान अशी तर्री येते आपल्या चिकनला. तर इथे मी लाल तिखट घातल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण कोथिंबीर पेस्ट घातलेली आहे. ते सुद्धा आपण मिक्सरला थोडं जाडसरच ठेवलेलं आहे, त्याने मस्त अशी टेस्ट येते. त्याच्यामध्ये एक मिरचीसुद्धा घेतलेली आहे, हिरवी मिरची, त्याने छान असं झणझणीत होतं. तर अजून एक चमचा घालायची आहे. एकूण म्हणजे आपल्याला 2 चमचे इतकी आलं लसूण कोथिंबीर पेस्ट घालून घ्यायची आहे. आणि छान असं तिला रंग येईपर्यंत, छान असं मसाल्याचं फ्लेवर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि गॅस जो आहे तो स्लोच ठेवायचा आहे, मसाला घालून आपण आलं लसूण पेस्ट वगैरे घालेपर्यंत. त्याच्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. तर इथे मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तर तो बारीक कापून घेतलेला आहे. आणि आपला जो कांदा आहे तो चांगला असा मस्तपैकी आपल्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि आपला कांदा जो आहे ना तो लवकर जर आपल्याला मऊ करून घ्यायचा असेल ना तर त्यासाठी आपल्याकडे एक उपयुक्त अशी टिपसुद्धा आहे. ती तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. पोहे वगैरे करताना कधी आपल्याला घाई वगैरे असेल अशा वेळी काय करायचं, कांदा परतताना लवकर शिजवायचा असेल तर त्याच्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे आपला कांदा जो आहे ना तो लवकर मऊ होतो. तर आपण चवीनुसार मीठ आधीच घालून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मीठ नंतर घालायची गरज नाही, कारण मी अंदाजानेच घातलेलं आहे त्या. तरी ते छान असं परतून घ्यायचं आहे. लवकर आपला कांदा मस्त असा मऊ होतो. तर असं आपल्याला त्याला चांगलं असं परतत राहायचं आहे, छान असं तेल सुटेपर्यंत. तर बघा आपला कांदा बघा कसं एकदम सॉफ्ट झालेला आहे आणि छान असं आपल्या त्या ग्रेव्हीला मस्त असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. म्हणजे आपलं एक असं मसाला तयार झालेला आहे ग्रेव्ही. तर आता इथे मसाला तयार झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर टोमॅटो जो आहे तो मी फक्त अर्धा घेतलेला आहे, जास्त नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही प्युरीसुद्धा घालू शकता, पण इथे अर्धाच टोमॅटो मी कापून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे कधी वाटप वगैरे नसेल ना तर तुम्ही अशा पद्धतीने ग्रेव्हीमध्ये चिकन रस्सा करून बघा, खूप भारी लागतो नुसतं ह्याच ग्रेव्हीमध्ये. पण आता माझ्याकडे वाटप आहे कांदा खोबऱ्याचं, आपलं जे वाटप असतं ते वाटप आहे तर ते मी घालून घेतलेलं आहे आणि छान अशी त्याचीसुद्धा मस्त अशी ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. बघा मस्त अशी आपली ही ग्रेव्ही तयार झाली आहे कांदा, टोमॅटो, आलं, लसूण वाटपाची. आणि तिलासुद्धा चांगलं असं तेल सुटेपर्यंत थोडं परतत राहायचं आहे, म्हणजे त्याने आपल्या चिकनला ना खूप भारी अशी चव येते. तर आता आपण इथे छान असं परतून घेतलेला आहे. आपला जो मसाला आहे चांगला तयार झालेला आहे. तर आपण बाकीचे मसाले घालूया. तर इथे मी हळद घालून घेतलेली आहे आणि आपला जो एव्हरेस्टचा चिकन मसाला मिळतो त्याच्यातलं 1 चमचा इतका मी चिकन मसाला घातलेला आहे. तर आपले हे सुद्धा मसाले चांगले परतून घेऊयात. तुम्हाला जर अजून तिखट पाहिजे असेल तर तुम्ही अजून लाल तिखट वरून घालू शकता. तर इथे मस्त अशी आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आपलं चिकन जे आहे ते आपण आता घालून घेऊयात आणि चिकन घातल्यानंतर त्यालासुद्धा चांगलं 1 मिनटं आपल्या त्या ग्रेव्हीमध्ये ना परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो मसाला आहे, आपली जी ती ग्रेव्ही आहे ना ती आपल्या चिकनला एकदम व्यवस्थित लागली गेली पाहिजे. त्यामुळे तिलासुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे पाणी वगैरे आधी घालायचं नाही, पाणी नंतर घालायचं आहे आपल्याला. नुसतं चिकनलाच त्या ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले चांगले त्याच्यामध्ये मुरले जातात. तर आता आपण इथे बघा मस्त असं चिकन आपलं जे आहे ते छान असं ग्रेव्हीमध्ये परतून घेतलेलं आहे. मसाला सगळीकडे लागला गेलेला आहे व्यवस्थित. तर आता त्याच्यानंतर आहे ना आपल्याला 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटं झाकण ठेवून त्याला स्लो गॅसवरती आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. मस्त अशी वाफ काढलेली आहे, 2 मिनटं झालेली आहेत. मग आपली छान अशी ग्रेव्हीसुद्धा व्यवस्थित चिकनला लागली गेली. मस्त असं चिकनसुद्धा आपलं त्याच्यामध्ये छान असं मुरलं गेलेलं आहे. तर आता चिकन मुरल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत, कारण आपण रस्सा बनवणार आहोत. त्यामुळे इथे मी 1 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मस्त असा रस्सा बनवायचा आहे. तर ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अजून थोडंसं आपल्याला पाण्याची ह्याच्यामध्ये गरज आहे, तर अजून थोडं आपण पाणी घालणार आहोत, अर्धा ग्लास इतकं, कारण आपण जे चिकन आपलं शिजवणार आहोत त्याच्यामध्ये ते पाणी आपलं जे आहे ते थोडं आटलं जाणार आहे. तर आता इथे मी काजूच्या बिया, आता काजूचं सीझन आहे तर गावावरून काजूच्या बिया दिल्या होत्या पाठवून, तर त्यासुद्धा उकडवून घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा घालून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपल्या गावी चिकन वगैरे केलं जातं, काजूच्या बिया घालून खूप भारी लागतं. तर आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवत आणि छान असं मस्तपैकी 8-9 मिनटं मीडियम गॅसवरती आपलं चिकन जे आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आता 8 मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढून बघूयात. तर बघा मस्त असं चिकन बघा आपलं तयार झालेलं आहे आणि आपण जेवढं पाणी घातलं होतं त्याचं अर्धं झालेलं आहे. आणि मस्त अशी आपल्या चिकनला बघा छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे. मीठ तर आपण आधीच घातलेलं आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे आपल्याला मीठ घालायची गरज नाही. थोडीशी कोथिंबीर वरून घातलेली आहे, जास्त नाही, एकदम किंचित, कारण कोथिंबीर संपलेली आहे. तर मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे.
आणि पुन्हा एकदा आपण व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान असा मस्त असा आपला चिकन रस्सा बघा तयार झालेला आहे, जो तुम्ही पावासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा वड्यासोबत, पुरीसोबतसुद्धा खाऊ शकता. खूप भारी लागतो आपला हा चिकन रस्सा. तर इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आपला चिकन रस्सा. खरंच खूप टेस्टी लागतो. अशा पद्धतीने आपला हा चिकन रस्सा तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुमच्याकडे वाटप नसेल तर आपली जी ग्रेव्ही दाखवलेली आहे त्या ग्रेव्हीमध्येच करा, पण टोमॅटोची प्युरी करा. मी अर्धा घेतलेला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही एक टोमॅटो, 2 कांदे वगैरे घेऊ शकता आणि त्या ग्रेव्हीमध्ये सुद्धा चिकन रस्सा करू शकता. खूप छान लागतो त्याच्यामध्ये. जर तुम्हाला चिकन सुक्कं करायचं असेल ना, वाटप वगैरे नसेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुमचं चिकन सुक्कं खूप छान लागतो. पण चिकनला मॅरिनेट करून ठेवायचं दही, आलं लसूण पेस्ट आणि हळद लावून, त्याने खूप भारी अशी टेस्ट येते. तर आजच्या आपली ही चिकन रश्श्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.